मॅडम, दिवसानुदिवस तापमानाचा पारा वाढत आहे, त्यावर काय उपाययोजना केलेल्या आहे आणि उष्माघात कक्षाची उभारणी केलेली आहे का आणि नागरिकांना काय आवाहन करणार?
अ, नगरपालिका रुग्णालयामध्ये उष्माघात कक्षाची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण आठ बेड्स आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्या रुग्णांना अ, उष्माघाताच्या अ, सदृश काही लक्षणं वाटत असतील, जसे की डोकेदुखी, चक्कर, उलटी, जुलाब, त्यांनी निश्चितपणे दवाखान्यामध्ये येऊन उपा उपचार करून घ्यावे ते.
नागरिकांना काय सांगणार बचावासाठी?
अ, नागरिकांना माझं असं स- अगदी कळकळीची विनंती आहे की आवश्यक असेल तरच घरातनं बाहेर पडा आणि शक्यतो काम करायला निघण्यापूर्वी अ, काही नाश्ता करून निघणं आवश्यक आहे आणि तुमच्या ज्या नियमित गोळ्या काही चालू असतील, जसं डायबिटीज, बी पी किंवा अन्य काही, तर त्या घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अ, म, बाहेर जाताना सुती कपडे, सैलसर कपडे घालणं आवश्यक आहे आणि डोकं जे आहे हे टोपी किंवा स्कार्फ किंवा कोणताही पांढरा रुमाल याच्याने झाकणं आवश्यक आहे. शक्यतो लग्नाचा सीझन आहे, याच्यामध्ये सर्व लग्न करण्यास इच्छुक असलेले उमेदवार आणि घरची सर्व मंडळी ह्यांना देखील विनंती की आपण जी वरात काढत आहात ती इतकी लांबवू नका की त्याच्यामुळे कोणाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकेल.
काय आहे ताई ते?